लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
लय असतात मनमौजी, पण लाखात माझा एक फौजी, असा डायलॉग म्हणत अभिनेत्री शिवानी बावकर हिने तर अभिनेता किरण गायकवाड याने मला नाशकातही आता देवमाणूस म्हणून ओळख लागत असल्याचे सांगत दोघांनीही नाशिककरांची मने जिंकली.
फौजी लाखात एक असतोय, पण फौजीची बायको 10 लाखात एक असते. खूप आभार मानू इच्छिते, कारण त्यांच्यामुळे माझी आणि तुमची भेट झाली आहे. कदाचित तुम्ही मला पाहत होतात, कदाचित तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर किंवा टीव्हीवर पाहत होतात, पण आज मला या फुलांच्या एक्झिबिशनमध्ये माझे फुलांसारखे प्रेक्षक भेटले असं मी म्हणू इच्छिते. आणि सगळ्यात आधी लक्षम प्रोडक्शन्स आणि कृष्णाचे खूप खूप आभार, कारण त्याने मला फोन केला आणि त्याने मला या एक्झिबिशनची माहिती दिली. आपल्या अशोक सरांचे आभार, प्रदीप सरांचे आभार आणि दिलीप सर, ज्यांनी विवेक सर सॉरी, ज्यांनी मला सगळीकडे पर्सनली सगळी फुलं दाखवली आणि त्याच्या मागची माहिती पण दिली. तर मला एवढं सांगायचं आहे की नाशिक बरोबरचं माझं जे नातं आहे ना, ते खूप खूप जुनं आहे. कारण लहानपणी मी, माझी आई, माझे बाबा, आम्ही शिर्डीचं दर्शन करायला, साईबाबांचं दर्शन करायला कायम नाशिकमध्ये हॉल्ट असायचा. त्यामुळे तेव्हाचं मी बघितलेलं नाशिक आणि आत्ताचं मी जे नाशिक बघते त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मला असं वाटतं तुम्हाला जी माझी भूमिका आवडली शितलीची, ती एक प्रोग्रेसिव्ह भूमिका होती, जराशी आपण म्हणू शकतो अग्रेसिव्ह होती. आणि मला असं वाटतं की तुम्हीही तसेच आहात, कारण जे नाशिक मी पाहिलेलं आणि आता जे नाशिक मी पाहतेय ते नक्कीच प्रोग्रेस झालंय, डेव्हलप झालंय. आणि I think महानगरपालिकेचा यात खूप मोठा वाटा आहे त्याला इतकं प्रोग्रेस आणि डेव्हलप बनवण्यात. So thank you so much for having me here.
Ganpati Bappa हा पण नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की there you R. आता मला कुठे नाशिकमध्ये आल्यासारखं वाटलं आणि एवढी मोठी प्रस्तावना आणि याच्यामध्ये एवढं मोठं काय काय त्यांनी माझं वाचलंय, मला जवळपास आता जीवन गौरव मिळालं की काय असं वाटायला लागलं होतं. त्यानंतर खरं तर मला खूप भारी वाटतंय. देवमाणूस करत असताना माझा झाडांशी संपर्क फक्त बाबा कोणाला तरी मारलं तर त्याच्यानंतर तिला पुरल्यानंतर, त्याला पुरल्यानंतर वर झाड लावायचं, एवढंच काय ते माहिती होतं. इथे आल्यानंतर मला झाडाची एक वेगळी माहिती कळाली आहे. आणि फेब्रुवारी महिना चाललाय आता, वीक वगैरे काहीतरी या वीकमध्ये काहीतरी डे वगैरे असतात, याच्यामध्ये एवढे गुलाबांमध्ये नेऊन ठेवलं होतं सर तुम्ही मला. पण काय त्या गुलाबांचा आत्ता तरी मला काही उपयोग नाहीये. होप सो नेक्स्ट इयर येईल तेव्हा मला त्या गुलाबांचा उपयोग होईल. बाकी खूप कमाल इकडे त्यांनी हे केलंय. मला पेंटिंग खूप आवडले सर. वरती जे त्यांनी हे केलं ते खूप डिटेलिंग होतं त्याच्यामध्ये. आणि आर्ट, जिथे जिथे आर्ट आहे तिथे तिथे मी त्या प्रेमात असतो. बाकी नाशिक महानगरपालिका, thank you so much. एवढं मोठं व्यासपीठ तुम्ही उपलब्ध करून दिलं कलाकारांना. तिथे ते प्रत्येकजण त्यांचा त्यांचा आर्ट मांडतायत. Thank you so much Vivek sir. मी आता तुमच्याशी बोलत असताना मला काही गोष्टी कळाल्या. एवढ्या मायक्रो मायक्रो गोष्टी तुम्ही खूप आधीपासून प्लॅनिंग करताय आणि ते एक्झिक्यूट असं होतं तर नक्कीच छान वाटतंय मला सुद्धा. Pradeep sir thank you, Smitaji thank you, Vivek sir thank you so much. आणि मी कृष्णा तुझं विशेष कौतुक करेन की thank you so much, तुम्हाला एवढ्या चांगल्या इव्हेंटला इकडे बोलवलं. Thank you so much.
तत्पूर्वी दोघंही महापालिकेच्या उद्यान विभागातर्फे भरवण्यात आलेल्या फुलांच्या दुनियेत रमले होते. पपया नर्सरीने विविध गटातील तब्बल 18 पारितोषिके पटकावत गुलाब राजा आणि गुलाब राणी सर्वोत्कृष्ट बक्षिसे पटकावली. 3 दिवसात हजारो नाशिककरांनी पुष्पोत्सवाला भेट दिली. रविवारी पुष्पोत्सवाचा समारोप आयुक्त अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त श्रीकांत पवार, उद्यान अधीक्षक विवेक भदाने, उद्यान अधिकारी नाना साळवे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सायंकाळी संगीत रजनीचा कार्यक्रमही उत्तरोत्तर रंगत गेला. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. यावेळी फोटोग्राफीतील विजेते जाहीर करण्यात आले. राजेंद्र लोखंडे प्रथम, संजित सोनवणे द्वितीय, सौरव अमृत तृतीय, तर प्रसारमाध्यमे सतीश काळे प्रथम, अशोक गवळी द्वितीय, लोकमतचे प्रशांत खरोटे तृतीय, हौशी गट प्रणव चोपडे, शुभम पगार, अस्मिता महाजन, तर गुलाब पुष्प विजेते माधुरी धात्रक, शुभांगी बच्छाव, लक्ष्मी बच्छाव, माधुरी लड्डा, मधुसूदन लड्डा, वृषाली जाधव व ऑक्सिजन नर्सरी.
पुष्पोत्सव कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय डॉक्टर अशोक करंजकर सर, आज हा समारोपाचा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आपण इथं साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाला अशी प्रमुख उपस्थिती श्री किरण गायकवाड व शिवानी बावकर, आमच्या उद्यान विभागाचे आमचे सहकारी विवेक भदाने साहेब, त्यांची सर्व टीम आणि या पुष्पोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे सर्व नाशिककर. मी माझ्या कालच्या प्रास्ताविकात पण सांगितलं होतं की साधारणतः 1992 पासून आपण या पुष्प महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे, परंतु यावेळचा पुष्पोत्सव जो आहे तो अतिशय आगळा वेगळा आहे. आणि आताच जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलं की 3 दिवसात जवळपास 40 ते 45 हजार लोकांनी या पुष्पोत्सवाला भेट दिलेली आहे. आणि महत्त्वाचे जे काही हायलाईट्स या पुष्प महोत्सवाचे आहेत, मागच्या वर्षी जी काही स्टॉलची संख्या होती ती 35 वरून जवळपास 65 स्टॉल यावर्षी आपण लावलेले आहेत. आणि प्रवेशिकांची संख्या जी मागच्या वर्षी 700 होती ती जवळपास 1900 प्रवेशिका या पुष्पोत्सवामध्ये या स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि याचं श्रेय जे आहे ते आमच्या उद्यान विभागाचे जे काही अधीक्षक आहेत श्री भदाने साहेब आणि त्यांच्या टीमला हे जातं. आजच्या या पुष्पोत्सवामध्ये आपण सर्व महानगरपालिकेची जी आरास आहे आपण ती बघितलेली आहे.
उद्यान अधीक्षक माननीय विवेक भदाने यांच्या वतीने मी जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद आपले आभार मानतो. थोड्याच वेळात या ठिकाणी संगीतमय मैफिल कृष्णा मरकड, दीपाली विस्पुते यांच्या माध्यमातून सुरू होईल. आपण इथेच बसून राहा ही सर्वांना विनंती. आणि आजचा हा समारोप सोहळा, पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. मी अतिरिक्त आयुक्त साहेब यांच्या परवानगीने आजचा हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. पुष्पोत्सव रात्री 9:30 पर्यंत सुरू राहील. ज्यांना ज्यांना पुष्पोत्सव बघायचा आहे त्यांनी आनंद घ्या.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.